धुळ्यात काही ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा, तर काही ठिकाणी पंपावर मोठी रांग. केंद्र सरकारकडून हिट अँड रन कायद्याच्या सुधारणेविरोधात संपूर्ण देशात ट्रक आणि डंपर चालकांनी चक्का जाम आंदोलन केले आहे. हा कायदा चुकीचा असून तो परत घेतला पाहिजे, अशी मागणी करत धुळे शहरासह मुंबई, इंदोरपासून दिल्ली, हरियाणा, यूपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी ट्रक रस्त्यावर उभे करत वाहतूक रोखली आहे. या आंदोलनाचे पडसाद धुळे शहरात देखील उमटत आहेत. ट्रक चालकांच्या देशव्यापी आंदोलनाचा फटका सर्वसामान्य जनतेला होत आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे इंधन वाहतूक थांबली आहे. त्यामुळे धुळे शहरात देखील 12 पत्थर Shriram petrol pump, police petrol pump यांच्यासह अनेक पेट्रोल पंपावर इंधनाचा तुटवडा जाणवू लागला आहे. त्यातच काही पेट्रोल पंपावर इंधनच नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पेट्रोल डिझेल मिळत नसल्याने जिथे मिळेल तिथे वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.